तू माझी कुठलीच गोष्ट ऐकत नाही लहानपणीपासून मी तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो की सकाळी लवकर उठ ते पण तुम्हाला ऐकत नाही बाबा लहानपणापासून तुम्हीच मला शिकवलं की मोठी स्वप्न बघ आणि मोठी स्वप्न बघायची असेल त्यासाठी मोठी झोप गरजेची स्वप्न फक्त बघायची नसतात ती साकार करायची असतात पण तुमची आपण राहिलेली स्वप्न अशी मुलावर लादायची नसतात बाबाला शिकवू नका झाड खाव बाबा आयुष्यभर मी सगळं तुमचं ऐकलंय तुम्ही मला म्हटलं इंजिनिअरिंग कर मी इंजिनिअरिंगच केली पण तुम्ही कधी मला विचारलं की तुला काय हवं आहे अरे तुला काय हवंय मला माहिती आहे पाचशे रुपये पेट्रोलसाठी आणि हजार रुपये हटेला जाऊ त्या पोरीवर उडवण्यासाठी अरे दुपारी बारा वाजता उठणाऱ्या पोराला मी हे विचारू की तुला काय हवंय म्हणून त्यापर्यंत बापाच्या तब्येतीकडे कधी लक्ष दिलेच का परवा माझा गुडका दुखत होता एकटा चालत मी दवाखान्यात गेलो बाबा पण मी तुम्हाला सांगत होतो डॉक्टरांकडे जायची गरज नाहीये तुम्ही घराच मला तुमचा गुडा बरा होईल बापाला शिकवू नको बाळ खा तुझ्या आईशी गप्पा मारतोस सगळं शेअर करतोस तुला काय हवं तुला काय नको हे तुझ्या आईकडनं मला कळतं पण तू कधी मला सांगत नाही मी कुठली गोष्ट तुम्हाला सांगायला असतो तुम्ही एकच डायलॉग मारता की बापाला शिकू नकोस बापाचा डायलॉग बापाला मारतोस भर खाव बा आतापर्यंत तुम्ही माझं कधीच कौतुक केलं नाही कधी